नमस्कार.
जय ज्योती, जय सावित्री.
जय ज्योती, जय सावित्री.
सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. मी विद्या सोनुले, राहणार मेंढकी, जिल्हा चंद्रपूर. सध्या मी कळमेश्वर येथे बागेमध्ये व्यायाम करण्याच्या निमित्ताने आलेली आहे. तर माझ्या ह्या मैत्रिणी आहेत. तर व्यायाम करणे हे आरोग्याची गुरुकिल्ली आहे. व्यायाम केल्यामुळे आपल्या शरीराचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य हे चांगलं राहतं. व्यायाम हा शरीराचा एक कुंभार आहे आणि तो आपल्या शरीराला घडविण्याचं काम हा करीत असतो आणि म्हणून आपण रोजच व्यायाम करणे हे आवश्यक आहे. आपले समज आहे असं की मी घरची खूप कामं करते, झाडझूड करते, भांडी घासते, त्याच्यामुळे माझा व्यायाम घरीच होतो, मला काही बाहेर जाऊन व्यायाम करण्याची गरज नाही असं म्हणतात, परंतु ते चुकीचं आहे. जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा डॉक्टर सांगतात की तुम्ही व्यायाम करा, तेव्हा मात्र बरोबर रांगेत येतो आपण. परंतु आपण सुरुवातीपासूनच जर प्रयत्न केला तर आपलं आरोग्य आपल्या हाती आहे. कारण घराची आई जर सुदृढ असेल तर ते कुटुंब सुदृढ असते. आईचं तब्येत बिघडली तर पूर्ण कुटुंब आजारी पडते. म्हणून तुम्ही तुमचं आरोग्य तुम्ही जपा. याच्याकरता आपल्याला काही व्यायाम करायची गरज आहे. सर्वसाधारणतः आपल्याला नेहमी तक्रार ही पोटाची असते आणि त्याच्याकरता आज मी मुख्यत्वे करून काही पोटाचे 2-3 व्यायाम तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर वर्षा आपल्यासमोर सादर करणार आहे. ये वर्षा, थोडक्यात सांग त्यांना. तर हा एक व्यायाम. तर बघा, हा पहिला प्रकार आहे. हा प्रकार आपल्याला करायचा आहे. हा, आता दुसरा प्रकार.
तिसरा.
हा, त्यानंतर आता बसल्याचे व्यायाम, बसल्याचे करून दाखवू सॅम्पल. तर याला चक्की चलासन असं म्हणतात. हा व्यायाम सुद्धा पोटाच्या आरोग्यासाठी बोटं जोडलेली असायला पाहिजे एकात एक. हां, एकात एक अशी टाकायची. हां, असं. हां, त्यानंतर दुसरा व्यायाम. हां, याच्यानंतर आपल्याला आता डान्सच्या रूपामध्ये सुद्धा आपण व्यायाम करू शकतो. तर लावा बरं गाणं.
म्युझिक बदलन तर सांगतो.
नाही करणार डान्स मध्ये, नाही करणार तुम्ही मत करा.
स्टेप बदलली.
हां. ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
तर आपण 21 जूनला पुन्हा एकत्र येऊया. योग दिवस आहे आणि बाकी पुन्हा चर्चा करूया. ठीक आहे.